स्वयंपाकघरात रोज वापरातील तेवीस किचन टिप्स पहिला पालकाच्या भाजीत पुदनाची पानं घालून वरून लिंबू पिळ्यास स्वाद वाढतो दोन गरम तव्यावर थालपीठ थापता येत नाही म्हणून एखाद्या जाळ कागदावर किंवा प्लास्टिकवर थापून मग थालपीट तव्यावर टाकावे तीन सुगंध यासाठी दही विरसताना त्यात कढीपत्त्याची दोन तीन पाने टाकावी चार बुंदचे लाडू उरल्यास दूध घालून त्याची खीर करावी ही खीर चवीला छान लागते स्वयंपाकघरात एखाद्या वस्तूने पेट घेतल्यास त्यावर मीठ आणि खाण्याचा सोडा टाकावा यामुळे आग पटकन विजते सहा कोणतेही पीठ चाळताना चाळले जाते सात आले स्वच्छ करून फ्रीजरमध्ये ठेवल्यास आधी का टिकते तसेच सहज चिरता व खिसता येते आठ अंडे उकडण्यापूर्वी पिण्याने त्यांच्या कवचावर अगदी लहानसे छिद्र करा उकडल्यानंतर अंड्याचे कवच सहज काढता येईल नऊ ऑमलेट बनवताना मिश्रणात थोडे दूध घालून फिटा म्हणजे ऑमलेट सॉफ्ट आणि स्वादिष्ट बनते दहा आमरस किंवा आंब्याचे कोणतेही पदार्थ धातूच्या भांड्यात साठून ठेवू नका त्यांचा रंग बदलण्याची शक्यता असते अकरा आले लसूण मिरची पेस्ट अधिक काळ टिकून राहावी यासाठी त्यात मिठासोबत एक चमचा गरम तेल घालून चांगले एकत्र करा पेस्ट स्वादिष्ट होते बारा बदामाचे साले सहज निघावे त्यासाठी पंधरा ते वीस मिनिटे गरम पाण्यात भिजवून ठेवा तेरा बटाटे आणि कांदे एकत्र ठेवल्यास बटाटे लवकर खराब होतात चौदा लोणच्याचं नाव घेतल्यानंतर तो तोंडाला पाणी सुटतं लिंबाचं लोणचं कैरीचं लोणचं आणि अजूनही लोणच्यांचे प्रकार आहेत पण काही जणांना ही तक्रार असते की त्यांचे लोणचे वर्षभर टिकत नाही लोणचे टिकवण्यासाठी काही उपाय पंधरा सर्वप्रथम लिंबू किंवा कैऱ्या स्वच्छ धुवून स्वच्छ फडक्याने पुसून घ्या सोळा ज्या बर्णीत लोणचं भरायचं आहे ती सुद्धा स्वच्छ धुवून कडक पुन्हा तीन चार तास वाळवून घ्या सतरा विळे किंवा चाकोळी स्वच्छ धुवून उन्हात वाळवून उन घ्या अठरा लिंबू किंवा कैरी चिरून एका कोरड्या पात्रात इतर सामग्री हलवून घ्या कैरीचं लोणचं गरम करून थंड झालेलं तेल घाला एकोणीस नेहमी लोणचं वर कमीत कमी चार इंच तेल हवे व लोणचे दोन ते तीन दिवस आड हलवत राहिले पाहिजे तर बुरशी लागत नाही वीस पावभाजी करताना त्यामध्ये थोडेसे बीट किसून घालावे यामुळे पावभाजीला छान रंग येतो एकवीस पावभाजी करताना पाव, करता पाव एकसारखे कापले जावे त्यासाठी एका भांड्यात गरम पाणी ठेवावे आणि त्यात बुडून गरम झालेल्या सुरणे पाव कापावा यामुळे पाव का चांगले कापले जातात बावीस फरसवी मटारचे दाणे भोपळी मिरची इत्यादी भाज्या भिजवताना आधी हळद मी घातलेल्या पाण्यात भाज्या शिजवाव्यात त्यामुळे रंग हिरवागार राहतो तेवीस आऊचे वड्या करताना पाणी स्वच्छ पुसून थोडे तेल लावे आणि वरून पीठ पसरावे यामुळे वडे चुरचुरीत होतात व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे व्हिडिओ आवडल्यास ला चॅनलला लाईक व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद